आप देख रहे हैं Mumbai Metro Breaking news.
आई बाबा फाउंडेशनचे अध्यक्ष योगेश मौर्य यांनी देवनार पोलिसांच्या मदतीने रेशनचा काळाबाजार करणारा रेशन माफिया राकेश गुप्ता याला देवनार पोलिसांच्या ताब्यात दिले. या कारवाईमुळे रेशन माफिया आणि दलालांमध्ये घबराहट पसरली आहे. योगेश मौर्य यांनी आतापर्यंत अनेक राशन माफियांविरुद्ध वेगवेगळ्या पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल केले आहेत. आता योगेश मौर्य यांच्या निशाण्यावर बडे राशन माफिया दिलीप ठक्कर आणि अशोक ठक्कर तसेच गणपत हे आहेत. योगेश मौर्य यांनी सरकारकडे कारवाईची मागणी केली आहे. रेशन माफिया दररोज वाहने व ठिकाण बदलून गोरगरिबांच्या रेशनचा काळाबाजार करण्याचा मार्ग अवलंबतात. या रेशन माफियांनी आपल्यावर हल्ला करून खोट्या प्रकरणात अडकवण्याची भीतीही सामाजिक कार्यकर्ते योगेश मौर्य यांनी व्यक्त केली आहे व शासन व पोलिसांकडून योग्य कारवाईची मागणी केली आहे. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे ते रेशन माफिया सुद्धा मोठ्या प्रमाणात बनावट बिलचा वापर करतात. विश्वसनीय सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुंबई ई प्रदेशातील शिधा वाटप दुकानातून दररोज खाजगी गोण्यांमध्ये सरकारी धान्य बेकायदेशीरपणे पॅक करून गाळा क्रमांक पाचशे बावीस Rabale M I D C Mahape Navi Mumbai येथील शिवलाल तामाराम गहलोत यांच्या मिलमध्ये पाठवले जात आहे. या मिलचे दोन भागीदार आहेत, मनोज गुप्ता आणि राजन सिंग. हे रॅकेट शिवदास गुप्ता, राकेश गुप्ता, रवी मौर्य, ज्वाला, मोहित गुप्ता, रामदास गुप्ता, रामरूप गुप्ता, गणपत आदी माफिया चालवत आहेत. दररोज ही लोक आठ ते दहा टेम्पो धान्याचा काळाबाजार करतात असे सूत्रांकडून समजले आहे.
मी सगळ्यात पहिला अ, आभारी मानतो अ, पोलीस स्टेशनचे व रॅशनिंग अधिकाऱ्यांचे की या टायमी मला कारवाईला म्हणजे मला जास्त हे करायला नाही लागलं की म्हणजे एव्हिडन्स सगळं दिलं. आता एक विषय देवनारचा सांगतो, त्याच्यानंतर अजून विषय सांगतो तुम्हाला. देवनारमध्ये इकडे मी ऑलरेडी चार तारखेला रॅशनिंग अधिकारीला मी काय विषय बोललेलो की तुमच्या हद्दीमध्ये जे माफिया आहेत, दीड महिना अगोदर याच माफियावर इकडे केस झालेली देवनार पोलीस स्टेशनला, तरी पण या माफियांना काही म्हणजे भीती वगैरेचा काही त्यांना काही आहेच नाही. म्हणजे कायदा पण त्यांना आहे ना, ते पैशाच्या धाड्यावर कायद्याला पण पूर्ण विकत घ्यायची ताकद ठेवतात, असा त्यांचा वक्तव्य असतो कुठे ना कुठे. तर हे चार तारखेला मी दिलेला की आपल्या क्षेत्रात येणारा गोवंडी हे बघा, forty four forty four E Govandi या रिजनमध्ये जेवढे रॅशनिंग दुकान येत आहेत त्या दुकानामध्ये कालाबाजारी मोठ्या प्रमाणात चालू आहे. पूर्ण मुंबईमध्ये चालू आहे, पण या ठिकाणी आता आज म्हणजे निदर्शनात आणून दिलं मी यांच्या की एवढ्या दुकानामध्ये असे असे चोरी चालू आहे. अरेस्ट झालेले जे आहेत की रा- राकेश गुप्ता करून आहेत, अजून भरपूर माफिया आहेत. आणि मी पोलीस स्टेशनला आणि जे अधिकारी मोठे आहेत, जे जे आयोग वगैरे असतील त्यांना एक हात जोडून विनंती आहे की हा राशन कुठे जात होता, मी तर सगळं एव्हिडन्स द्यायला रेडी आहे ना, लोकेशन देतोय मी तुम्हाला, गाडी नंबर देतोय, सगळं द्यायला रेडी आहे. तरी पण आता त्याच्यावर का कारवाई झाली नाही, काय विषय आहे ते मला काहीच माहिती नाही आहे. पण मला आश्वासन असं डी सी पी साहेबांनी पण दिलेलं आहे, रॅशनिंग अधिकाऱ्यांनी पण दिलेलं आहे की कारवाई शंभर टक्के होणार यांच्यावर. पोलिसांची मिलीभगत या रॅशनिंग अधिकाऱ्यांची मिलीभगत मला एक सांगा, माहिती नसेल का हो सर, एक मला हे तरी सांगा ना. पण मला जे दिसतंय आणि मी पहिला एक आभारी मानणार जे मंत्री आहेत योगेश कदमजी, छगन भुजबळ साहेब यांनी मला जे रिस्पॉन्स दिलेला आहे, आज मला असं वाटतंय की त्यांच्याच रिस्पॉन्सनी आज हे सगळं जे म्हणजे यांच्यावर कारवाईची जी तलवार आलेली आहे, टांगती तलवार आलेली आहे, हे मला त्यांच्या त्यांच्या म्हणजे त्यांच्या प्रयत्नांनी मला दिसत आहे. आणि इकडे जे माफिया आहेत, मी वारंवार मी प्रेस कॉन्फरन्समध्ये नाव पण घेतला की हे माफिया कोण कोण आहेत, तर हे लोकलमध्ये जे माफिया आहेत, राकेश गुप्ता करून आहे, शिवदास गुप्ता करून आहे, अजून अजून दोन तीन जण इकडे माफिया आहेत जे छोटे मोठे आहेत ना, हे छोटे मोठे नाहीत. हे जेव्हा ग्राउंड लेवलला मी जातो गाडीजवळ तेव्हा ह्यांची बा वार्ता करायची, यांची भाषा हे जर तुम्ही बघणार का की मी सकाळी शंभर नंबरवर कॉल केला, गाडी म्हणजे थोडा यायला थोडासा उशीर झाला, तर तिकडून ती रिक्षा पळून गेली. मग जेव्हा तिकडे गेलो तर मोठा साठा दिसला. ते मी तुम्हाला व्हिडिओ आणि एव्हिडन्स मी तुम्हाला देतो. हे चिता कॅम्पमधून हे रिक्षावाल्यांनी सगळं तिकडून राशनिंग गोरगरिबांचं धान्य हे माफिया खात आहेत त्या रिक्षाच्याद्वारे. पहिले यांची टॅक्सी झाली, टेम्पो झाला, ओला उबेर झाली, आता रिक्षा, ह्याच्यामध्ये हे लोक माल वाहतूक करतात. हे तर मोठे माफिया आहेत, हे लोक मिल घेऊन बसले आहेत. ठीक आहे, मी वारंवार सांगतोय, तर प्लीज माझी प्रशासन आणि अधिकाऱ्यांची रिक्वेस्ट आहे की ते हे माल कुठे जातो हे जर का नाही हे करत आहे. आता दीड दीड महिना अगोदर रिक्षा बघा, तीन तीन रिक्षा तिकडे भरलेली आहे, त्याच्यामध्ये याच गुप्ताचा, काय नाव आहे त्याचा, राकेश गुप्ता, त्याच राकेश गुप्ताचा आणि रा राम राम गुप्ता असं काहीतरी नाव आहे, म्हणजे मला एवढं हे कल्पना नाही आहे, पेपरवर आहे. तर हीच रिक्षा आहे बघा, इकडे तुम्ही बघू शकतात की या ठिकाणी रिक्षा पकडलेली, तरी पण या माफियांना काहीच भीती नाही. आणि वरतून काय बोलतात, ऊपर से लेके नीचे तक हमारा मैनेज है, जो कि तुम अगर हमारे खिलाफ अगर आवाज़ उठाओगे तो तुम्हारे ऊपर खोटा गुन्हा भी डाल सकते हैं, नहीं तो कुछ भी कर सकते. बोलले म्हणजे असे लय चर्चा चालू असतात. कसं आहे की मी एक चोरांना चोरांना धरून देतो ना, तर चोर शेवटी मला मारणारच, किंवा माझ्यावर काहीतरी म्हणजे शाला करणार मला मारायला, काहीतरी असं षडयंत्र रचणार की हा कुठे अडकायला पाहिजे का, का की ह्यांच्या ब्लॅक म्हणजे कालाबाजारीमध्ये मी अडथळा टाकत आहे, म्हणून हे माझ्यावर कधीही काही करू शकतात. कदाचित मला असं दिसतंय की हे माफिया कदाचित हे पण करायला कमी नाही करणार, पण मला बाबासाहेबांच्या काय जे कायदा बाबासाहेबांनी आणला आहे, मी संविधानावर भरोसा करणारा म्हणजे विश्वास करणारा पोरगा आहे.
कलमवर मला भरोसा आहे, महाराष्ट्र पोलीसवर पण मला भरोसा आहे की मला म्हणजे ब योग्य ती मा माझ्याबरोबर योग्य ठिकाणी उभे राहतील जर असं काय झालं तर. मी पोलीसच्या मदतीने पहिली गोष्ट सांगतो, पोलीसच्या मदतीने या माफियापर्यंत पोचतो. पोचल्यानंतर या माफियाला म्हणजे पोलीस स्टेशनच्या मदतीने पोलीसवाले घेऊन येतात आणि रॅशनिंग अधिकारी यांच्या मदतीने इकडे एफ आय आर वगैरे होतो. तर आत्तापर्यंत मी जिथे जिथे कारवाई म्हणजे पोलीसच्या मदतीने आणि रॅशनिंग अधिकारीच्या मदतीने केलेली आहे, तो पोलीस स्टेशनचं नाव घेतो. देवनार पोलीस स्टेशनला याच राकेश गुप्ताचा, ठीक आहे, शिवदास गुप्ता, राकेश गुप्ता हे आहे. टिळकनगर पोलीस स्टेशन आहे, घाटकोपर पोलीस स्टेशन आहे, धारावी पोलीस स्टेशन आहे. गणपत माफिया म्हणजे हे सगळे माफिया आहेत ना, हे करतात आहेत ना, पण ह्यांच्यावर कारवाई का नाही करत आहे? गणपत झाला, अजून भरपूर असे अमुक भरपूर जण आहेत, तर ह्यांच्यावर जर ह्यांना जसं सोडतायत, आता मला सांगा दीड महिना अगोदर ह्यांच्यावर कारवाई केली, केस केली, तरी पण हे लोक काय केले आहेत, बाहेर मस्त फिरतायत आणि आपलं सगळं राशनचं करतच आहे. तर हे माफिया काय ऐकत नाही आहे. हे जेवढे माफिया आहेत, राकेश गुप्ता, गणपत वगैरे जेवढे जण आहेत, सगळ्यांवर मोकोका टाकायचं मी साहेबांना रिक्वेस्ट करतोय की कडक ते कडक कारवाई करा, जेणेकरून गोरगरिबाचं धान्य हे माफियांच्यापर्यंत पोहोचणार नाही. आता ते पोलीस प्रशासनावर बघू काय करतात. आणि डी सी पी साहेब एकदम म्हणजे त्यांनी मला एकदम पॉझिटिव्ह गोष्ट सांगितलेली आहे की कडक ते कडक कारवाई करण्यात येईल. आणि मी काही गोष्टी डी सी पी साहेबांना पण सांगणार आहे की ह्यांचे हे कुठे आहेत, म्हणजे गोडाऊन वगैरे कुठे कुठे आहेत आणि काय होतो आहे की काही असे म्हणजे स समजून घ्या, काही असे पत्रकार आणि काही असे काही एजंट असतात की ते लोक काय करतायत माहिती आहे की येत आहेत, गाडी वगैरे हे करतायत आणि काहीतरी सेटलमेंट करून निघून जात आहेत. तर प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की असं काय करू नका, गोरगरिबांचा धान्य हे त्यांच्यापर्यंत पोचवा. जर तुम्ही चांगले पत्रकार असताल किंवा काय असणार तर तुम्ही त्यांच्यापर्यंत हा विषय पूर्णपणे जे सरकार आपल्याला धान्य देतोय ते गरिबांच्या घरापर्यंत पोचायला पाहिजे, ही मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतोय. आणि सगळ्यांना एक रिक्वेस्ट अजून करतोय की जर कोणाला द राशनचं बरोबर भेटत नसेल किंवा राशनिंगद्वारे जे तुम्हाला वितरित होत आहेत ते जर तुम्हाला भेटत नसेल तर मला संपर्क करा. माझा फाउंडेशन आहे आई बाबा फाउंडेशन, तुम्ही त्याच्यावर मला संपर्क करू शकतात, तुमच्या मदतीला मी येणार. मा चॅनलच्या माध्यमातून सरकारपर्यंत व रॅशनिंग मोठे अधिकारी, अन्न पुरवठा मंत्री यांच्यापर्यंत हा विषय तुम्ही पोचवा, हेच मी अपेक्षा करतो. नाहीतर हे माफिया उद्याचा माझा काहीही बरं वाईट करू शकतात. त्यांच्या मदतीने, रॅशनिंग अधिकाऱ्यांच्या मदतीने आत्तापर्यंत दे देवनार, धारावी, टिळकनगर, घाटकोपर आणि आज आज जोगेश्वरीमध्ये पण एफ आय आर झालेली आहे ओशिवरामध्ये.